जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागात एका विशिष्ट समाजाकडून मातंग समाजाच्या घरांची तोडफोड करण्यात आली होती. तर तोडफोड करणाऱ्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागात काही दिवसापूर्वी एका तरुणाचा खून करण्यात आला होता. या घटनेनंतर तेथील विशिष्ट समाजाकडून मातंग समाजाच्या लोकांवरती संशय घेत तेथील काही लोकांनी मातंग समाजातील लोकांची घरांची तोडफोड केली असल्याचा आरोप नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी केला असून मातंग समाजाची घरांची तोडफोड करणाऱ्याविरुद्ध कडक कारवाई करावी, नसता येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा रतन आसाराम लांडगे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खट्टा जमा झालेला आहे. माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि मिटिंगमध्ये आम्ही अशी एक नियोजन, एक बैठक ठरवली की आज 26 तारखेला शास्त्री मोहल्ल्यामध्ये व्यंकटेश ह्या नावाचा मुलाचा खून झालेला आहे. त्यामध्ये मातंग समाजाचे 7 किंवा 8 आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते डीजेच्या कारणावरून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लेखी सुरुवात दिलेलं आहे, मीडियावर आलेलं आहे. पण ते खून झाला तर ते मोरुंडी मोहल्ल्यामध्ये जे तांबे नावाचे व्यक्ती लोक, गरीब लोक राहते, त्यांचं घर अचानक फोडण्यामध्ये आलेलं आहे. त्यांची भीती पाडल्या, त्यांचे दरवाजे फोडले, टिव्या फोडल्या, पलंग फोडले, सगळा सत्यानाश त्यांनी केला. आज ते 5 ते 6 दिवस झाले, आज ते वळवण तंत्र भटकते. आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. 2-3 दिवसांनी ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जे लेकरं बाळाच्या ह्याच्यामध्ये कोणी कोणामध्ये नाही आहे, ते खूप रडतात. वाडा फोडला त्यांचा, दुसरे घरं फोडले, मोठा बंगला फोडला. मग आज आम्ही मातंग समाजाला ही गोष्ट माहिती नव्हती. मग ही मी एक मॅसेज टाकून सनी आमच्या मातंग समाजाच्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला हे माहिती झाली आहे. ते आमच्या अशोक साबळेराव, पुन्हा पांडव साहेब, शिवराज जाधव हे असे अनेक असे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत. आम्ही मिटिंग घेऊन एक फैसला केला की आम्ही SP साहेबांना भेटून आम्ही त्या गुंडशाही लोकांवर आम्ही गुन्हा दाखल करणार आणि त्याला आम्ही धडा शिकवणार की गोरगरीब लोकांचे घरं तुम्हाला फोडायचा अधिकार कोणी दिला, कशामुळे दिला, तुम्हाला संशयामुळे तुम्ही संशयाने त्या लोकांच्या घरी आक्रमण केलं, त्याचा नाश केला, याची तुम्हाला भरपाई करून देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हा दाखल त्यांना त्यांच्यावर झाला पाहिजे अशी आम्ही SP साहेबांना विनंती केली आणि कदमजाला पोलीस स्टेशनला आज आम्ही इथं येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. 5-6 आरोपीचे नाव आम्हाला माहीत आहे आणि 5-6 आरोपीचे अज्ञात आहे. हे त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे.